जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ काँग्रेसच्या महासचिव प्रियांका गांधींची मे अकरा रोजी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. अखेर ठरलं, मोदींना उत्तर देण्यासाठी प्रियंका गांधी नंदुरबारमध्ये. मे अकरा रोजी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख ट्रक टर्मिनल समोर जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. नंदुरबार लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या विजयाची शक्यताही प्रचंड वाढली आहे. सर्वत्र सर्वे आणि पोल काँग्रेसला अनुकूल आहेत. अशात नंदुरबारमध्ये पार पडणाऱ्या मोदींच्या सभेचा परिणाम जाणवू नये, यासाठी काँग्रेसने थेट येथील जनसामान्यांत देवाचा मान असणाऱ्या इंदिरा गांधी यांची नात, काँग्रेस महासचिव प्रियंका गांधी यांची जाहीर सभा आयोजित केली आहे. काँग्रेसचे नंदुरबार लोकसभा उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ मे अकरा रोजी सकाळी नऊ वाजेला विलासराव देशमुख ट्रक टर्मिनल समोर ही जाहीर सभा पार पडणार आहे. यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांना प्रचंड ऊर्जा मिळणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.